ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे यमामृता. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवर. सर्वात पवित्र असणाऱ्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. देवांचे देव महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दुःख दूर करण्यासाठी आपल्याला नेहमीच मदत करते. असे हे सोमवती अमावस्याचं विशेष पर्व आपल्याला विशेष पुण्यफळ प्रदान करणारे ठरणार आहे. यासाठी शास्त्रामध्ये आणि आध्यात्मिक पुराणामध्ये या दिवशी करण्याचे काही विशेष उपाय आणि नियम सांगण्यात आलेले आहेत. सोमवारी पहाटे म्हणजे रविवारच्या उत्तर रात्री 4:01 अमावस्या लागणार असून मंगळवारी पहाटे अर्थात सोमवारच्या उत्तर रात्री 3:56 ही अमावस्या संपेल. उदय तिथीनुसार सोमवारचा दिवस आपल्याला अमावस्येचा म्हणून पाळायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. या व्हिडिओला तुम्हाला सोमवती अमावस्याची संपूर्ण माहिती आणि काही विशेष उपायासोबत नियमही पाळले जाणार आहेत हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सरळ आलेल्या 2024चं वर्ष तसं शनीचं वर्ष होतं. यंदा मंगळवारी अर्थात 31 डिसेंबर 2024 रोजी शनीच्या अधिपत्याखाली असणाऱ्या या वर्षाचा शेवट होणार आहे. सोमवारी 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे. खास करून महाराष्ट्रामध्ये हा दिवस वेळ अमावस्या म्हणून साजरा केला जातो. कर्नाटकच्या सीमेवर महाराष्ट्रातील जी गावं काही किंवा शहरं आहेत तिथे शेतीमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. जे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे शेतजमीन आहे आणि ते त्यांच्यामध्ये पीक घेतात, तर मग काळ्या आईला या दिवशी नैवेद्य दाखवण्याचा हा दिवस असतो. आणि भलेही आपण त्या भागातले नसो, आपला जिल्हा, आपलं गाव, आपला तालुका यापासून खूप दूर असेल तरी पण जे शेतकरी लोक आहेत त्यांनी या दिवशी आपल्या शेतीला, शेतजमीला नैवेद्य अवश्य दाखवावा. आपली काळी आई आपल्यासाठी एक प्रकाराची लक्ष्मी आहे किंवा ज्या शेतामध्ये आपण नेहमीच पीक घेतो, ज्याद्वारे आपण आपलं पोट भरत आहे, आपण जी काही अन्नधान्य त्यामध्ये पिकवतो, तर मग बऱ्याचसा फायदा आपल्याला त्यातून होतो. तर तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला आपल्या शेतजमिनीमध्ये म्हणजे आपण जो काही दररोजचा स्वयंपाक करतो तो असेल तर तो किंवा दही भात बनवून त्यांचा नैवेद्य तुम्हाला तुमच्या शेती जमिनीमध्ये ईशान्य कोपऱ्याला ठेवता आलं तर पहा, नाहीतर मग तुम्ही कोणत्याही एका कोपऱ्याला किंवा शेतीमध्ये मधोमध तो नैवेद्य ठेवून देऊ शकता, जेणेकरून शेतीमध्ये जे काही जीवजंतू राहतात त्यातले बरेचसे आपल्या पिकांसाठी उपयोगी ठरतात. तर मग त्यांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी म्हणून तुम्ही ते शेतजमिनीला या दिवशी नैवेद्य अवश्य दाखवावा. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण खूप मोठा संयोग या दिवशी हा घडून आलेला आहे.
की ही अमावस्या मूळ नक्षत्रावर आलेली आहे. मूळ नक्षत्र हे केतूचं नक्षत्र आहे आणि केतू ग्रह धर्माची ध्वजा फडकवणारा ग्रह आहे. केतूची तीनही नक्षत्र एक या अंकाखाली येतात. त्यातलं पहिलं नक्षत्र हे अश्विनी, दुसरं नक्षत्र मघा हे 10व्या क्रमांकाचे नक्षत्र आहे आणि तिसरं नक्षत्र आहे मूळ, हे 19व्या क्रमांकाचे नक्षत्र आहे. तीन अंक हे सूर्याच्या प्रभावाखाली येतात. सूर्य हे पितृगणाचे अधिदैवत आर्यमन हे आहेत आणि आर्यमान हे भगवान शिवशंकरांचे प्रिय भक्त आहेत. त्यामुळे भगवान शिवशंकराबरोबर आर्यमन हे देव तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त करतील. पितृदोषामध्ये राहू आणि केतू यांचे प्राधान्य असतं. राहू हा वडिलांच्या बाजूने आजोबाचा कारक ग्रह आहे, तर केतू हा आई वडिलांचा कारक ग्रह आहे. म्हणजे राहू केतूपैकी कोणताही ग्रह जास्त बिघडलेला असेल तर त्यावरून कोणत्या बाजूने पितृदोष आलेला आहे हे आपल्याला कळू शकतं. मूळ नक्षत्राबाबत सांगायचं झालं तर ते आद्य नाडीचे श्वान योनीचे राक्षस गणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राच्या प्रसन्नतेसाठी राळ या वृक्षाची पूजा करावी आणि लोखंडाचे दान करावं. याची देवता निवृत्ती आहेत आणि ही देवता फारच उग्र देवता मानली गेलेली आहे. हे अधोमुख नक्षत्र आहे. हे सुलोचन दृष्टीचे नक्षत्र आहे. त्यामुळे या नक्षत्रावर हरवलेली वस्तू सापडत नाही, कारण हे जलतत्वाचे नक्षत्र आहे. याची तीक्ष्ण अशी संज्ञा आहे. केतूच्या प्रसन्नतेसाठी रस्त्यावरील काळ्या रंगाच्या भटक्या श्वानाला म्हणजेच काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी आपण या दिवशी खाऊ घातली तर आपला केतुग्रह शांत होतो आणि पितृदोष असेल तर तेही निघून जातात. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही जोपर्यंत अमावस्याचा काळ आहे त्यावेळेस कधीही काळ्या रंगाच्या कुत्र्याला खास करून तुम्ही तेल लावलेली भाकरी किंवा चपाती खाऊ घालू शकतात. आणि काळ्या रंगाचे कुत्रं समजा तुम्हाला मिळालं नाही तर ज्या रंगाचं कुत्रं असेल, पण मेन म्हणजे आपल्याला श्वान या प्राण्याला तेल लावलेली भाकरी त्या दिवशी खाऊ घालायची असते आणि त्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही नक्की हा उपाय करू शकता. बघा, somvati amavasya म्हणजे सूर्यग्रहण सदृश अमावस्या. तुमच्यापैकी बरेच जण प्रश्न विचारत होते की या अमावस्येला सूर्यग्रहण असतं का किंवा आहे का, तर सूर्यग्रहण नाही, कॅलेंडरवर तसं दिलेलं नाही, पण ही एक अमावस्या सूर्यग्रहण सदृश अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर आपण या दिवशी पिंपळाची पूजा करायची असते. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या असतात, कारण पिंपळाच्या खोडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित स्वरूप असतं किंवा माता लक्ष्मीचं सुद्धा स्थान आहे असं म्हटलं जातं. पण मग बऱ्याच गोष्टी यामागे दडलेल्या आहेत. तर या सोमवती अमावस्याच्या निमित्ताने पिंपळ वृक्षाच्या खोडामध्ये जणू काही ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे वास्तव्य आहे असं समजून आपण त्यांची पूजा करू शकतो. पण पिंपळ वृक्षाची पूजा आपल्याला या दिवशी करायची असेल तर तो वृक्ष अगदीच लहान नसावा, आपल्या उंचीपेक्षा 1.5 पट मोठा असावा. म्हणजे ज्या पिंपळ वृक्षाचे खोड किंवा बुंदा आपल्याला जेवढा जास्त मोठा दिसतो तर तशाच पिंपळ वृक्षाची आपण या दिवशी पूजा करावी. गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला त्या पिंपळ वृक्षाला मिठी मारायची असते, कारण पितृगणांच्या शांतीसाठी खास करून आपण या दिवशी त्यांची पूजा करतो. तर या पिंपळ वृक्षाला मिठी मारायची म्हणजे काय करायचे? एक प्रकारे स्पर्श करायचा, नमस्कार करायचा. त्यानंतर पिंपळ वृक्षाला तुम्ही 108 किंवा जास्तीत जास्त त्याच्या डबल म्हणजे 216 प्रदक्षिणा मारू शकता. आणि एवढ्या जर शक्य झाल्या नाही तर तुम्ही कमीत कमी 15 का होईना प्रदक्षिणा या पिंपळ वृक्षाला मारू घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळ वृक्षाच्या मुळाशी एक दिवा लावायचा आहे. शक्यतो पिंपळाची ही पूजा आपल्याला दुपारी 12 वाजेच्या आतच करावी लागते, पण तुम्हाला काही कारणाने उशीर झाला किंवा जमलं नाही तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत तुम्ही कधी हे काम करू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण पिंपळाच्या वृक्षाखाली गेल्यावर आपल्या पितरांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. त्यानंतर पिंपळ वृक्षाखाली आपल्याला एक दिवा किंवा पंती प्रज्वलित करायची आहे. घरून निघताना अजून एक दोन वस्तू आपल्याला या न्यायच्या आहेत की तांब्याच्या तांब्यात पाणी भरायचं, त्याच्यामध्ये एक चमचाभर शक्यतो गाईचं दूध टाकायचं, काळे तीळ त्यात दुधात मिश्रित पाण्यामध्ये मिसळायचे, एक पांढरं फूलसुद्धा त्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे दूध मिश्रित पाणी, काळे तीळ, पांढरे फूल हे सगळं असणारं जे काही मिश्रण आहे ते आपल्याला एक प्रकारे पिंपळाच्या वृक्षाला घालायचं आहे. आता पुन्हा आपण आपल्या पितरांच्या शांतीबद्दल किंवा आपली जी काही इच्छा आहे ती मांडू शकतो, मागू शकतो. जणू काही ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघाकडे तुम्ही हे मागणं मागताय. तर अशा पद्धतीने प्रार्थना करायची आणि आपल्याला तिथे एका विड्याच्या पानावर 7 कापूर, 7 फुलासह असलेले लवंग आणि समजा 7 पेक्षा तुमच्याकडे कमी कापूरवड्या असतील तर एक कापूर, एखादी लवंग, एक जायफळ आणि थोडंसं कुंकू त्याच्यावर टाकायचं आणि हे सगळं तुम्हाला तिथे प्रज्वलित करून द्यायचं आहे. तुमच्या या जो कोणी इष्ट देवता असतील की ज्या देवांची तुम्ही भक्ती करता किंवा संकटकाळी किंवा कधीही तुम्हाला पहिल्यांदा त्याच देवांचं नाव आठवतं तर त्या देवीचं मंत्र तुम्ही तिथे जप करू शकता. काही अडचणी असेल तर तीही अजून तुम्ही सांगू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करता येईल. पिंपळ वृक्षाची पूजा करणे या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणजे एक प्रकारे पितरांच्या शांतीसाठीच नाही तर तुम्हाला या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय आणि पूजा या पद्धतीने करू शकतात. या दिवशी तुळशी प्रदक्षिणेला सुद्धा खूप जास्त महत्त्व मानलं जातं. तर तुळशी मातेला तुम्ही 108 प्रदक्षिणा घरच्या घरी मारू शकता किंवा तुमच्या तुळशीपाशी प्रदक्षिणा करायला जागाच नसेल तर तुम्ही काय करायचं, स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची. आणि जेव्हा तुम्ही या दिवशी तुळशीला पाणी घालतात तर पाणी आपल्याला डायरेक्ट तांब्याने तुळशीच्या मुळाशी ओतायचं नाही. खास करून स्त्रियांसाठी हा नियम सांगते की स्त्रियांना समजा पिंपळाचे वृक्ष मिळाले नाही किंवा पितरांसाठीची काही पूजा असते ती करायला जायला कुठे जमलं नाही तर घरच्या घरी तुम्ही एका तांब्याच्या तांब्यात किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेफार काळे तीळ टाकायचे आहेत. नसेल तर फक्त पाणी घेऊन तुम्ही ओंजळीने ते पाणी तुळशी मातेच्या मुळाशी टाकताना ओम पितृभ्यां नमः किंवा पितृदेव भव पितृदेव भव असं म्हणत म्हणत तुळशीला पाणी घालायचं आहे. तर हे सुद्धा एक पितरासाठीच आपण पूजा करतो.
या पद्धतीची पूजा होते. त्याचबरोबर पुरुष मंडळी दक्षिण दिशेला तोंड करून म्हणजे शक्यतो आपल्याला कानापेक्षा उंच हात जातील अशा पद्धतीने हात उंचावून तुम्ही जर दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या पितरांच्या नावाने अर्घ्य दिलं तर नक्कीच पितरांपर्यंत हे अर्घ्य गेलं किंवा पितरांपर्यंत तुमची प्रार्थना पोचली असं त्याचा अर्थ होतो. तुम्ही या दिवशी घराच्या छतावर किंवा एखादी मोकळी जागा असेल तर तुमच्या घराच्या आसपास तिथे किंवा जिथे तुम्ही ठेवता तिथे तुम्हाला दही भाताचा हा नैवेद्य विशेष करून या दिवशी ठेवता येईल. सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला नारळाचा उतारा एक वेगळ्या पद्धतीने करावा लागेल. जसे की आपण कर्पूर होम करतो त्या पद्धतीने एक करू शकतो किंवा जर आपण घराच्या म्हणजे मुख्य दरवाजाच्या एकदम वरून ते खाली उंबरठ्यापर्यंत जे काही नारळ 7 वेळा उतरवतो तसं आपल्याला करायचं ठरलं तरी पण तो नारळ आपल्याला फोडून टाकता येणार नाही, डायरेक्ट आपल्याला तो फेकून द्यायचा लागेल. अशा पद्धतीचा उतारा करता येईल. कारण तुमच्यापैकी बरेच जण विचारत होते की या दिवशी नारळ फोडावा का, पण सोमवार हा महादेवांचा वार असल्यामुळे या दिवशी आपल्याला तो नारळ फोडता येणार नाही. त्यामुळे जमलं तर बघा नारळाचा उपाय म्हणजे नारळाचा जो काही आपण उतारा करतो तो एक तुम्ही कर्पूर होम त्या पद्धतीने करू शकता किंवा मग दही भाताचा उपाय या करतोच तर एवढे सगळे उपाय आपल्याला एकदमच करायची गरज नाही, त्यामुळे एवढे तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करता येईल, तर शिवलिंगाचा अभिषेकसुद्धा तुम्ही एका साध्या पाण्याने करू शकता किंवा पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून किंवा दुधामध्ये काळे तीळ मिसळून त्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर पुन्हा शिवलिंग स्वच्छ धुवून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे. या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर स्वधा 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 असे 7 वेळा म्हणत तांदळाचे दाणे वाहू शकतात. त्याचबरोबर शिवलिंगाला चंदनाचे लेपन करू शकता. चंदनाचे लेपन केल्यामुळे सुद्धा आपल्या संपूर्ण घराला शांती लाभते, पितृदोषापासून विशेष करून शांती मिळते सुद्धा आपलं रक्षण होत असतं असं म्हटलं जातं. धार्मिक मान्यता आहे या सगळ्यात. तुमचा महादेवावर भक्तिभाव असेल, महादेवावर विश्वास असेल, श्रद्धा असेल तर तुम्ही हे काम नक्की करू शकता. अजून सांगायचं झालं तर ज्यांच्याकडे शिवलिंग नाही पण खंडेराया महाराजांचं टाक आहे तर त्यांनी टाकावर अभिषेक केला तरी पण चालेल. आता चंपाषष्ठी जी असते ती किती महत्त्वाची असते, त्याच पद्धतीने सोमवती अमावस्यासुद्धा खंडेराव महाराजांसाठी एक पूजा करायचा दिवस म्हणून महत्त्वाची मानली जाते. तर खंडेराव महाराजांच्या टाकावर आपण भंडारा वाहू शकतो. टाकाऐवजी ज्याच्याकडे मूर्ती असेल तर ते सुद्धा या दिवशी बेल, भंडारा, खंडेरावांना जे काही प्रिय आहे ते सगळ्या गोष्टी आपण या दिवशी अर्पण करू शकतो. तर मैत्रिणींनो, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून ज्या आध्यात्मिक पुराणात म्हणजेच वास्तुशास्त्रात माहिती सांगितली जाते तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच आपण तुम्हाला या दिवशी तुमच्या घरातील सर्व व्यक्तीची नजर उतरवायची असेल तर तुम्ही मिठाने किंवा पिवळ्या मोहरीने नजर उतरवू शकता. आणि जे काही आपण नजर उतरवलेले साहित्य असतं तर मग मोहरी असेल तर ती कचऱ्यात टाकून द्यायची आणि मीठ असेल तर पाण्यामध्ये सोडून द्यायचं. या पद्धतीने तुम्ही विशेष उपाय करता येतील. तर मैत्रिणी, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण माहिती आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.